मित्र हो, आपण रत्नपंचक हा कथासंग्रह वाचत आहोत. त्यातली ही जयदेव यांची कथा. आपल्या चॅनलवर लुचाई या कथेचे सर्व भाग, मला वाटतं 29 भाग आहेत, हे उपलब्ध आहेत आणि यामध्ये नारायण धारपांचा जयदेव हा कथानायक आपल्याला वाचायला मिळतो. ती जयदेव यांची इंट्रोडक्शन होती. या कथेमध्ये जयदेव हे samarth किंवा कृष्णचंद्र किंवा भगत यांच्यासारखं पुढाकार घेऊन काही गोष्टी आपल्याला करताना दिसतात. अतिशय मनोरंजक कथा आहे आणि भयकथेमधली एक वेगळी श्रेणी आपल्याला इथे पाहायला मिळेल. तळघरातलं चांदीच्या पिंजऱ्यातलं ते. आमची श्रीमंती पिढीजात होती, अगदी शब्दशः पिढीजात. माझ्या वडिलांच्या वेळेपर्यंत मॅनेजमेंट, उद्योजकता, एंटरप्रिनरशिप यांचा अभ्यास किंवा विकास झाला नव्हता. मला कॉमर्सची डिग्री मिळाल्यावर MBAकडे जाण्याचा माझा विचार मी बाबांना बोलून दाखवला. जरासं हसत ते म्हणाले, मोहन, तुला MBAची पदवी कशासाठी हवी? का? मी नवलानं विचारलं. मी तुमचा एकुलता एक मुलगा आहे, तुमच्या या सर्व व्यापाचा वारस आहे, तुमच्या मागे मीच या सर्वांचा मालक होणार आहे, हो ना? अगदी बरोबर, मी थांबताच बाबा म्हणाले. मग? पण बाबा, मनी मॅनेजमेंट हे सुद्धा आता एक शास्त्र झालंय. सारं जग आता आकुंचन पावलंय. कोणताही देश, कोणताही व्यवसाय, कोणताही मार्केट आता अलिप्त राहू शकत नाही. सारं जग आता एक फोन कॉल, एक फॅक्स मेसेज एवढ्याच अंतरावर आहे. एवढ्या एवढ्यातच मी एका वर्तमानपत्रातल्या फायनान्शियल कॉलममध्ये ही वाक्य वाचली होती. ती अगदी सहजपणे जिभेवर आली. पण बाबांच्यावर या पांडित्याचा काहीही परिणाम झाला नाही. हात हवेत उडवत ते म्हणाले, मला याची काहीही आवश्यकता वाटत नाही, पण तुझी खरोखरच इच्छा असेल तर तू तिकडे अवश्य जा. मी तर म्हणेन की हार्वर्डसारख्या एखाद्या जगदमान्य युनिव्हर्सिटीतच जा की, तेवढाच परदेश प्रवासही होईल. एकदा का तुझ्या खांद्यावर माझ्या व्यापाचं हे सर्व ओझं आलं की मग हलणं मुश्किल होईल. ठरव तुझं तूच. या मुलाखतीनं माझं अजिबात समाधान झालं नाही. मी त्यांना सांगितलेलं एकूण एक खरं होतं. त्यांच्या मागे खरोखरच मीच एकटा या साऱ्याचा वारस होतो. त्यांनी तरी माझ्या शिक्षणाबद्दल अशी बेफिकिरी खासच दाखवायला नको होते, पण त्यांच्या प्रांजळपणाबद्दल शंकाच नव्हती. तेव्हा मग त्यांच्या या वागण्यामागे काय रहस्य होतं? कदाचित त्यांची अशीही एक कल्पना असेल, म्हणजे ब्रिटिश साम्राज्यासारखी त्यांनी जी एक पोलादी चौकट उभी केली होती, त्यांच्या मागेही ती तशीच कार्यरत राहील, पुरेशी होईल. खरोखर या यशस्वी आणि महत्वाकांक्षी माणसांचं काही सांगता येत नाही.
माझ्या बाबांना यशस्वी नाही म्हणायचं तर मग कोणाला? आमच्या ग्रुपचं नाव, म्हणजे ते मी अर्थातच सांगणार नाही, भारतात तर मशहूर आहेच, शिवाय जगातल्या काही इतर देशातही सुविख्यात आहे. आमची वार्षिक उलाढाल 500 कोटींच्या वर आहे. पोलाद, रसायन, रंग, कापड, कागद, सिमेंट, वाहनं सर्व क्षेत्रात आमच्या पार्टनरशिप आहेत, नाहीतर कोलॅबोरेशन्स आहेत, नाहीतर सबसिडियरी इंटरेस्ट आहेत, नाहीतर प्रोप्रायटरी कन्सर्न आहेत. बाबा कितीतरी कंपन्यांच्या डायरेक्टर बोर्डावर आहेत. एवढ्या जबाबदाऱ्यांचा ताण त्यांच्यावर पडत असलाच पाहिजे, पण तो त्यांच्या वागण्यात कधी जाणवत नसे. त्यांची झोप कधी उडालेली नाही, ते कधी त्रासलेले नाही, त्यांचा रक्तदाब कधी वाढलेला नाही, त्यांना कधी अल्सर किंवा अपचनाचा त्रास झालेला नाही. एखाद्या अजस्त्र पोलादी जहाजानं समुद्राचं पाणी सहज कापत प्रवास करावा तितक्या सहजपणे ते आयुष्याची कालक्रमणा करत होते. त्यांचे प्रवास, त्यांच्या सहली, त्यांच्या मैत्रिणी. शेवटी मी जगदाळेंना जरा एका बाजूस गाठून हा प्रश्न विचारलाच. हे जगदाळे म्हणजे बाबांच्या अगदी विश्वासातला खूप जुना माणूस. मला तर वाटायचं बाबा एखाद वेळेस एखादी गोष्ट मला सांगणार नाहीत, पण या जगदाळेंना सांगतील. तुला त्यांचं नवल वाटतं आता मोहन? जगदाळे मान हलवत म्हणाले. मी तर गेली कितीतरी वर्ष याचं नवल करत आलोय. तुझे वडील मोठे विलक्षण गृहस्थ आहेत मोहन. विलक्षण म्हणजे कसे? आता पहा ना, लोकशाहीचा सारा देखावा त्यांनी स्वतःभोवती उभा केलाय खरा. डायरेक्टरांची बोर्ड आहेत, कमिट्या आहेत, पॅनल आहेत, पण खरे निर्णय कोण घेतं माहितीये का? कोण? तुझे वडील. बाबा? हो, ते आणि तेच एकटे. कुरकुर करणारे, तक्रार करणारे, विरोध करणारे नाहीत असं नाही, पण तुझ्या वडिलांचे निर्णय इतके अचूक असतात की मग त्यांच्या टीकाकारांना तोंड दाखवायला जागाच राहत नाही. आणि बाबांच्या हातून कधी चूक झालेली नाही? एकदा झाली होती, जगदाळे आवाज खाली आणत म्हणाले. एकदा झाली होती, पण त्यांनी वेळीच निर्णय फिरवला आणि काही कोटींचा फटका बसायचा तो जेमतेम काही लाखांवरच निभावला. तेवढ्या एकाच वेळेला मी त्यांना भावनेच्या आहारी गेलेलं पाहिलंय. राग होता, तिरस्कार होता, संताप होता, शरमही होती. पण एक नवलाची गोष्ट आहे, माझी खात्री आहे हे दुसऱ्या कोणाविरुद्ध नव्हतं, स्वतःविरुद्धच होतं. स्वतःवरच संताप, स्वतःचीच शरम. यापेक्षा मी जास्त स्पष्ट करूच शकत नाही मोहन, जगदाळे म्हणाले. पण ती एकच आणि शेवटची वेळ होती. पुन्हा त्यांच्यावर ती वेळ आली नाही. मी त्यांना याबद्दल विचारलं तर रागवतील? रागावणार नाहीत. कशासाठी रागावतील? त्यांच्या कामाची ही पद्धत सर्वश्रुत आहे. विचारून तर पहा. तू तर त्यांच्या दृष्टीनं स्पेशलच आहेस. एखाद वेळी सांगतीलही किंवा थट्टेवारी नेतील किंवा चूप म्हणून ओरडतील. मी म्हणालो. हो, तेही शक्य आहे, जगदाळे हसत म्हणाले. पण माझ्यासाठी तो विषय संपला तर नव्हताच, उलट ती तर सुरुवात होती.
आमच्या वाड्याची वास्तू कितीतरी पिढ्या मागे जाते. आपल्या घराण्याची आर्थिक ताकद वाढत चालली तसतशी मागच्या पिढीतल्या लोकांनी आसपासची घरं, वाडे, जागा, जमिनी विकत घेण्याची मोहीमच चालू केली. आता शहराच्या अगदी मध्यवस्तीत सुमारे एकरभराच्या आवारात आमचा वाडा उभा आहे. वाड्याबद्दल आमच्या पूर्वजांना अगदी बाबांच्या सह काहीतरी भावनिक आकर्षण असलंच पाहिजे, कारण वाड्याच्या मूळ वास्तूला कोणीही हात लावलेला नाही. जुना सनला जाऊन तिथे प्लास्टर किंवा वॉलपेपर किंवा म्युरलची लॅमिनेट्स आली आहेत. जुने लाकडी गजादारांचे झरोखे जाऊन त्यांच्या जागी रुंद सरकत्या काचांच्या खिडक्या आल्या आहेत. जुने गच्ची गेली आहे, तिथे आता मोझाईकचा सुंदर टेरेस आहे. त्या चौघही वाड्यात पूर्वी खूप अंधारलेल्या खोल्या, अंधारे बोळ, काळोखी जिने असले पाहिजेत. आता सर्वत्र लखलखाट आहे. पण वाड्याच्या मूळच्या वावभर रुंदीच्या भिंतींना हातही लागलेला नाही. कोणत्याही खोलीचा आकार बदललेला नाही, दारांची अदलाबदल झालेली नाही. विवाह होऊन त्या वास्तूत आल्यावर आईनं, म्हणजे आता ती हयात नाही, या जुन्या वास्तूबद्दल नाराजी दाखवली होती. तिच्यासाठी बाबांनी वाड्याला लागूनच 4 खोल्यांचा अत्याधुनिक ब्लॉक बांधून घेतला होता. तिच्यावर त्यांनी कोणतीही सक्ती केली नाही, पण वाड्यातल्या दिवाणखान्यातली त्यांची खास खोलीही सोडली नाही. त्या खोलीत जाण्यास नोकरा चाकरांना किंवा तिराईत अपरिचितांना मज्जाव असला तरी मी अर्थात तिथे केव्हाही जाऊ शकत होतो. आणि आता मनात हे नवीन कोडं आल्यापासून जरा विचक्षण झालेल्या धार आलेल्या नजरेनं मी बाबांची खोली पाहू लागलो. पण तिथे पाहण्यासारखं काय होतं? त्यांचं कामाचं मोठं टेबल होतं, त्यामागे आरामशीर खुर्ची होती. भेटायला कोणी आलंच म्हणजे अगदी अपवादात्मक गोष्ट, तर त्यांच्यासाठी 3 आराम खुर्च्या होत्या. एक गोल मेज होतं, छताला साधा पंखा होता. एकाच अंगाला अंगणात उघडणाऱ्या उंच खिडक्या होत्या, त्यांच्यावर फिकट रंगाचे सरकते पडदे होते. एका कोपऱ्यात एक बैठा पलंग होता, त्याच्यावर खूप जाड गादी होती, लोडतक्के होते, बाबांचं पानदान होतं. एखाद्या यशस्वी व्यावसायिकाच्या कार्यालयात ज्या गोष्टी अपेक्षित असतात त्यांची खूणही नव्हती. फाईल कॅबिनेट नव्हती, टेलिफोन नव्हता, सेक्रेटरीसाठी टेबल टाईपरायटर नव्हता, टेबलावर एक साधा कागदही नव्हता. बाबांना वाचनाचा नाद होता, पण कोणत्या पुस्तकांचा? साहसकथा, रहस्यकथा, हलक्या फुलक्या कादंबऱ्या अशांचा. मोठमोठ्या यशस्वी लोकांच्या मुलाखती मी वाचतो. त्यांचे आवडते लेखक विचारले की रसेल, ड्युकर, सार्त्र इत्यादी तत्ववेत्ते, समाजशास्त्रज्ञांची नावं येतात. म्हणजे ते लोक खोटं बोलत असतील असं मला म्हणायचं नाही, पण बाबा त्यांच्या रांगेतले नव्हते एवढंच नमूद करायचंय. केवळ निरीक्षणानं आणखी काहीही हाती लागणार नाही अशी खात्री झाल्यावर मग एका सकाळी न्याहारीच्या वेळी मी बाबांपाशी हा विषय काढला. दिवसातून आम्ही दोघं फक्त त्याच वेळी काही वेळासाठी तरी एकत्र येत होतो. मग माझे कॉलेजचे तास, त्यांच्या व्यावसायिक बैठका, मग त्यांची संध्याकाळची कुठली कुठली निमंत्रणं किंवा रात्रीच्या पंक्तीला एखादे आमंत्रित.
बाबा, मला तुम्हाला एक विचारायचं आहे. मग विचार की. कदाचित ते तुम्हाला आवडणार नाही. शक्य आहे, तरीही विचार. कदाचित तुम्ही रागवाल. शक्य आहे, पण म्हणजे काही मी तुला कच्चा खाणार नाही काही. पण समजा उत्तर देणार असालच तर एक अट आहे. काय? संपूर्ण आणि खरं उत्तर द्यायचं, लपवाछपवी नाही. मान्य आहे, विचार. जगदाळे मला तुमच्या संबंधात काही सांगत होते. आशा आहे की त्यात टीका किंवा निंदा नसेल. बाबांचा जड विनोद. तुमच्याबरोबर इतकी वर्ष काम करूनही तुम्ही त्यांना अज्ञातच आहात. म्हणजे असं की तुमची कामाची पद्धत त्यांना समजत नाही. त्याची काय आवश्यकता आहे? का नाही? आयुष्यात इमर्जन्सीज काही येत नाहीत? असं काही होऊ नये, पण दुर्दैवाने काही झालंच, तुम्हाला काही झालं, व्याप सांभाळणं अशक्य झालं, काही आजार अपघात झाला, मग हा व्याप सारा कोण सांभाळणार? बाबांच्या चेहऱ्यावर आधी हास्य आलं, मग ते गंभीर झाले. मोहन, तुझी शंका अगदी रास्त आहे. अशी पर्यायी व्यवस्था हवी हे मलाही मान्य आहे. ते गप्प बसले. माझी अशी कल्पना झाली की अगदी ओठांवर आलेले काही शब्द त्यांनी मागे घेतले, अगदी शेवटच्या क्षणी. हातातला पाण्याचा ग्लास टेबलवर गोल गोल फिरवत ते म्हणाले, मोहन, तुझा 21वा वाढदिवस एवढ्यातच केव्हा तरी नाही का? हे विषयांतर इतकं अवचित आणि अनपेक्षित होतं की काही वेळ मी गप्पच बसलो. मग म्हणालो, हो, या 20 सप्टेंबरलाच आहे. म्हणजे 2 महिन्यांनी. बाबा, विषय बदलू नका. माझ्या वाढदिवसाचा आत्ताच्या आपल्या या चर्चेशी काय संबंध आहे? मोहन, 20 सप्टेंबरपर्यंत थांबतोस का? मग मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुला देईन, अगदी प्रॉमिस. मग अर्थात यावर मी काय बोलणार? ठीक आहे, मी म्हणालो आणि अशा अर्धवट अवस्थेतच आमची त्या विषयावरची चर्चा थांबली. माझ्या 15व्या वाढदिवसापासून वाढदिवसाची भेट म्हणून बाबा मला एक कोरा चेक देत असत. 2 वर्षांपूर्वी गंमत म्हणून मी त्या चेकवर एक 6 अंकी रकमेचा आकडा लिहिला होता आणि तो चेक बाबांना दाखवला. त्यांची पापणी ही लवली नाही. हात हवेत उडवत ते म्हणाले, मला कशासाठी दाखवतोस? कोऱ्या चेकचा अर्थच तुला समजला नाही. मी त्याच्यावरच्या आकड्याची चौकशीही करणार नाही. भर तुझ्या खात्यात. अर्थात ते मी केलं नाही. त्यांचा कोणताही चेक वापरला नाही. त्यांच्यावर फराटे मारून मी ते फाडून टाकत असे. मला काय कमी होतं? मग 20 सप्टेंबरच्या सकाळी सकाळीच बाबांनी मला शुभेच्छा दिल्या.
मोहन, ते म्हणाले, आज रात्री नाटक, सिनेमा, पार्टी असला काही कार्यक्रम आखू नकोस. वाटलं तर दुपारी जा, नाही तर उद्या जा, पण आज रात्री घरीच राहा. आपल्या त्या चर्चेचा याच्याशी काही संबंध आहे? मी विचारलं. आहे, ते एवढंच म्हणाले. त्यांच्याकडून आणखी काही स्पष्टीकरण येण्याची मी वाट पाहिली, पण ते पुढे काहीच बोलले नाहीत आणि त्यांचा मूडही जरासा गंभीर होता. ठीक आहे तर, ते म्हणाले, मी दिवसभर कामातच असेन, तुलाही कुठे कुठे जायचं असेल, मात्र मी सांगितलेलं लक्षात ठेव, आज रात्री घरीच राहा. तसा सर्व दिवस मजेत गेला, पण तो आनंद निर्भेळ नव्हता. मनावर एक छाया होती. एक म्हणजे माझी विशी आता संपत होती, 21वं वर्ष लागत होतं. थोडक्यात मी आता टीनेजर राहणार नव्हतो आणि बाबांची ती चमत्कारिक मागणी. इंग्लंडमधल्या सरदार दरकदारांच्या कुटुंबातून घरच्या थोरल्या मुलाच्या 18व्या 19व्या वर्षी त्याला घराण्यातली काही प्राचीन गुपितं उघड करून सांगण्याचे प्रकार मी कथा कादंबऱ्यांतून वाचले होते. त्याचीच मला आता आठवण येत होती. म्हणजे मला कल्पना नव्हती माझे विचार सत्याच्या किती जवळ आले होते याची. 9:30च्या सुमारास मी परत घरी आलो. 11, 11:15च्या बेतास माझ्या खोलीत ये, बाबांचा निरोप होता. 11 वाजेपर्यंत मी TV पाहत होतो. कंटाळा आला तर एखादी जुनी आवडीची कॅसेट लावत होतो. पण वेळ जात चालला तसतशी मनातली उत्सुकता वाढतच चालली. शेवटी सर्व बंद करून दिवे मालवून टाकून मी कॉटवर शांतपणे पडून राहिलो. अर्ध्या पाऊण तासात जर रहस्याचा उलगडा होणारच होता तर मग नाना तऱ्हेचे तर्क कुतर्क करण्यात काय फायदा होता, त्याचा काय उपयोग होता? शेवटी मनाची अस्वस्थता हळूहळू कमी झाली. एवढंच नाही, मला एक लहानशी डुलकीही लागली. त्यातून मी एकदम जागा झालो. 11:25 झाले होते. बाबांच्या खोलीत जायची वेळ आली होती. घशाला कोरड पडली होती. घोटभर पाणी पिऊन मी खोली बाहेर पडलो. बाबांच्या ऑफिसमधला दिवा जळत होता. आत पाय टाकला तर मला दिसलं की बाबा माझी वाटच पाहत होते. टेबल समोरच्या खुर्चीकडे हात करत ते म्हणाले, बस मोहन. त्यांच्याकडे पाहत पाहत मी खुर्ची मागे ओढत खुर्चीवर बसलो. बाबांच्या चेहऱ्यावर एक अगदी मंद हास्य होतं. मोहन, तुला वाटत असेल हा 21वा वाढदिवस, ही जवळजवळ मध्यरात्रीची वेळ मुद्दाम रहस्यमयता आणण्यासाठी मी हे केलंय, पण तसं मुळीच नाही. तुला मी आता जे काही सांगणार आहे ते मुळातच इतकं अकल्पित, रोमांचक, थरारक आहे की त्यात कोणतीही कृत्रिम भर घालण्याची आवश्यकताच नाही. माझ्या वडिलांनी मला माझ्या 21व्या वाढदिवशीच या गोष्टी सांगितल्या आहेत. असंच चालत आलंय ते म्हणाले होते. यापेक्षा जास्त तपशिलात जाण्याची गरज नाही ते म्हणाले होते. मीही तुला तेच सांगतो. आता 12 वाजतील. या खोलीच्या खाली एक तळघर आहे, तिथे आपण जाणार आहोत. तिथे तुला ते दिसेलच.
माझ्या वडिलांनी मला काहीच कल्पना दिली नव्हती. मला विलक्षण धक्का बसला होता. माझी शुद्धच हरपण्याच्या बेतात आली होती. त्यांनी केलं ते चूक होतं असं मला वाटतं. मी तुला आधी थोडीशी कल्पना देणार आहे, म्हणजे तुझ्या मनाची काही तयारी होईल. अर्थात तुला धक्का बसणार आहेच, कारण शब्दांनी त्याची कल्पनाच देता येत नाही आणि डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय विश्वासच बसत नाही. तेव्हा मग ऐक. या खोलीखाली एक तळघर आहे. तळघरात हातभर लांब, तितकाच रुंद आणि तितकाच उंच असा एक चांदीचा पिंजरा आहे. त्या पिंजऱ्यात ते आहे. दिसायला एखाद्या म्हाताऱ्या कुरूप चेहऱ्याच्या माणसासारखं दिसतं. तेच त्याचं खरं रूप आहे का? नेहमी तसंच असतं का बदलतं? मला माहीत नाही. तो आपल्याच घराण्याचा कोणी मूळ पुरुष आहे का? मला माहीत नाही. आपल्या पूर्वजांपैकी कोणी काही कठीण साधना करून त्याला वश केलंय का? का काही युक्ती प्रयुक्तीनं त्याला बांधून ठेवलंय? पिंजरा चांदीचा का? चांदीच्या काही खास गुणधर्मासाठी आहे का? का तोही आपला एक संकेत आहे? मला माहीत नाही. पिंजऱ्याचे गज तसे बारीकच आहेत, सहज वाकवता किंवा तोडता येण्यासारखे आहेत, पण त्यानं ते का केलं नाही? त्याची इच्छा नाही का त्याला शक्य नाही? मला माहीत नाही. ते नेहमी पिंजऱ्यातच असतं का आणखी कुठे जातं? मला माहीत नाही. जेव्हा जेव्हा मी तळघरात गेलोय तेव्हा तेव्हा ते पिंजऱ्यात होतं, पण इतर वेळी एखाद्या खोलीत निरीक्षक नसेल तर मग त्या खोलीत काय आहे आणि काय नाही या विधानालाच काही अर्थ नाही, नाही का? तेव्हा इतर वेळी त्या पिंजऱ्यात आणि तळघरात असतं का नाही मला माहीत नाही. माहीत नसलेल्या गोष्टींची यादी खूपच लांब आहे. आणखी अनेक तुला सुचतील. माहीत असलेल्या गोष्टी अगदी मोजक्या आहेत, पण त्याच खऱ्या महत्त्वाच्या आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घराण्याच्या मदतीसाठी तो इथं आहे. हे तो स्वेच्छेनं करतो का काही खास कसबानं त्याला तसं करण्यास भाग पाडण्यात आलंय मला माहीत नाही, पण तो मदत करतो. 100हून अधिक वर्षांच्या अनुभवानं हे सिद्ध झालंय. तो कशी मदत करतो ते आता सांगतो. त्याला सर्व काही माहीत असतं, भूतकाळातलं आणि भविष्यकाळातलं सर्व काही. त्याच्या ज्ञानावर काही मर्यादा असतील तर त्या मला माहीत नाहीत. ही माहिती त्याच्यातच आपल्या मेंदूत असते तशी साठवलेली आहे का ती आवश्यकता पडली तर बाहेरून कुठून आणतो मला माहीत नाही. आणत असला तर कुठून आणि कशी हेही मला माहीत नाही, पण त्याला माहिती असते, बिनचूक आणि विश्वासार्ह. संपत्तीचं हे केवढं अमूल्य साधन आहे याची तुला कल्पना आली असेलच. उगाच नाही पाहता पाहता आपण अब्जाधीश झालोत. मोहन, आता तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. मी एकदाच त्याच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं. आपल्याला फटका बसला, फार मोठा नाही पण जाणवण्या इतका खास. पुन्हा मी तो प्रयत्न केला नाही.
तू माझा एकुलता एक मुलगा असणार आहेस हे मला माहीत होतं. तुझ्या आईचा मृत्यू केव्हा होणार आहे हे मला माहीत होतं. एवढंच नाही, माझा स्वतःचा मृत्यू केव्हा आणि कसा होणार आहे हेही मला माहिती आहे. बाबा, मी मोठ्यानं ओरडलो. पण हे आवश्यकच आहे नाही का, पुढची तरतूद करून ठेवणं, आणि आपल्यासारख्यांना तर खासच. हे शहाणपणाचं नाही का? योग्य वेळी तुला ते सांगेनच, कारण माझ्यानंतर या सर्व व्यापाची जबाबदारी तुझ्याच खांद्यावर येणार आहे. आता तुझी त्याच्याशी फक्त ओळख करून देणार आहे. मग मी हयात आहे तोवर तुला खाली तळघरात जावं लागणार नाही. मोहन, ही ओळख जरा अनपेक्षित आहे, आधीच सांगतो, म्हणजे मग ऐनवेळी तुला धक्का बसणार नाही. बाबांनी खिशातून इंजेक्शनची एक सिरिंज काढली, रिकामी. बाबा, माझ्या तोंडून सहज उद्गार निघाला. मी म्हटलं होतं ना, कृत्रिम नाट्याची आवश्यकता पडणार नाही म्हणून. पण ही सिरिंज ती कशासाठी? अर्थात रक्तासाठी, रक्त काढण्यासाठी. माझ्याकडे टक लावून पाहत बाबा म्हणाले, तुझं रक्त काढण्यासाठी. नशीब समज की तू 20व्या शतकात जन्माला आलायस. ही रक्ताची रूढी ही तितकीच प्राचीन आहे मोहन. पण तेव्हा आजच्यासारखी सोयीस्कर उपकरणं नव्हती. पण जाऊ दे, ते दिवस आता गेलेत. बाबांची नजर हातातल्या सिरिंजवर खिळली. तुझं रक्त काढणार आहे आणि त्याला देणार आहे. कशासाठी मला सांगता येत नाही. कदाचित तू खरोखरच माझा मुलगा, माझ्या वंशातला, माझ्याच रक्ताचा आहेस का याची तो कोणत्या तरी अगम्य मार्गानं खात्री करून घेत असेल. पण हे आवश्यक आहे एवढं नक्की. त्याला कधी कोणी फसवल्याची नोंद नाही, पण माझी खात्री आहे त्याला फसवायचा कोणी प्रयत्न केलाच तर त्याला काहीतरी अघोरी क्रूर शासन होत असणार यात शंका नाही, कारण तेवढी शक्ती त्याच्यात खास आहे. तुझ्या बहुतेक शंकांचं निरसन झालं असेल. आहेस का आता तयार? मग चल तर. बाबांनी टेबलाचा खण उघडला आणि त्या खणातून ती चांगली 4 इंच लांबीची, माथ्याला खूप क्लिष्ट कोरीव काम असलेली काळ्या रंगाची लोखंडाची किल्ली काढली. त्यांच्या खुर्चीच्या मागच्या अंगाच्या भिंतीत चांगलं पुरुषभर उंचीचं एक कपाट होतं. बाबांनी वरची खिट्टी सरकावली. कपाटाची दोन्ही दारं उघडली. आत खण, कप्पे, रकाने काहीही नव्हतं. वरच्या अंगाला दांडी होती. त्या दांडीला लावलेले त्यांचे 3-4 सूट कपाटात लोंबकळत होते. ते त्यांनी हातांनी पार एका बाजूस सारले. मागच्या भिंतीवर म्युरलच्या आकाराचं एक भित्तिचित्र होतं, गडद रंगात रंगवलेलं. देवीच्या पायाशी एक राक्षस मरून पडला होता. दुसरा हल्ला करण्याच्या पावित्र्यात उभा होता. त्याच्याच रंगवलेल्या डोळ्याच्या बुबुळात किल्लीसाठी छिद्र होतं.
किती योग्य मला वाटलं. समसमा संयोग असलाच प्रकार. योगायोगानं जुळून आला होता का यामागे कोणाची कल्पकता होती हे कळण्यास मार्ग नव्हता. कपाटाची मागची भिंत म्हणजे अर्थात खाली तळघराकडे जाणारा जिना होता. बाबांनी तो दरवाजा आत ढकलला. डाव्या बाजूस हात घालून बटण दाबलं. जिन्यात प्रकाश पसरला. या सर्व सोयी माझ्या वडिलांनी करून घेतल्या, बाबा सांगत होते. त्याआधी ही वाट मागच्या खोलीच्या एका कोपऱ्यातल्या ट्रॅपडोअरमधून खाली जात होती. खाली बळदासारखं तळघर होतं. त्यावेळी अर्थात विजेचे दिवेही नव्हते. मेणबत्ती, त्याच्या आधी पणती, त्याच्या आधी लामण दिवा असं काहीतरी हातात घेऊन अंधारातून चाचपडत शिडीवरून खाली उतरावं लागे. एक जरासा भीतीदायक अनुभवच की. ऐकलं होतं ते आणि पाहत होतं ते सर्वच इतकं विलक्षण होतं, इतकं अनपेक्षित होतं की मी गांगरूनच गेलो होतो. पुढे काय दिसणार आहे या विचारानं छातीत धडधड व्हायला लागले होते. बाबा दारातून आत गेले. त्यांच्या मागोमाग मी आत गेलो. आमच्या मागे बाबांनी दार बंद केलं. एक खिट्टी सरकवले. व्यवस्थित दगडी बांधकामाचा खाली जाणारा जिना समोर होता, खालच्या तळघराकडे जाणारा. तळघर 12 बाय 12चं असेल. भिंतींना साधा करडा रंग दिला होता. मग नजर समोर गेली. तळघराच्या मध्यभागी एका लहान चबुतऱ्यावर तो पिंजरा होता. दिव्याच्या प्रकाशात चांदीचे गज चमकत होते आणि पिंजऱ्यात ते होतं. मी कशाची अपेक्षा केली असेल मला माहीत नाही, पण याची खासच नाही. त्याचा रंग मळकट करडा होता. त्यानं गुडघे वर केले होते, हात आत होते आणि चेहरा गुडघ्यावर टेकवला होता. सपाट फताड्या नाकाचा चेहरा, डोक्यावर एकही केस नाही, एका छद्मी हास्यात विचकलेलं तोंड, मोठे वेडेवाकडे दात.
आणलास वाटतं त्याला.
त्याचा खरखरता आवाज आला. आवाज? तो बोलू शकत असेल याची मी कल्पनाच केली नव्हती, पण हा अडाणीपणाच नाही का झाला? बोलता येत असल्याखेरीज तो सल्ला कसा देणार? पापण्या जवळजवळ नसलेले ते दोन डोळे माझ्यावर खिळले होते. त्यांच्यात काय भाव होता? हिशेब, उपेक्षा? पण ते मानवी तरी होतं का? मग त्याला आपल्या भावना कशासाठी चिटकवायच्या? हो, आज तो 21 वर्षांचा झाला, बाबा म्हणाले.
ये ये पुढं ये. मोहन नाही का?
मला उद्देशून बाबांनी माझ्या पाठीला लहानसा धक्का दिला. जा, ते पुटपुटले. मी सावकाश सावकाश पुढे गेलो. पिंजऱ्याच्या आसपास एक वास पसरला होता. त्याला वाईट किंवा दुर्गंध म्हणता आलं नसतं, पण जरासा चमत्कारिक खासच. पिंजऱ्यापासून 2 पावलांवरच मी थांबलो. आणखी जवळ जाणं शक्यच नव्हतं.
असं बिचकून कसं चालेल?
ते त्याच्या खरखरत्या आवाजात बोलत होता.
आपल्या नेहमी गाठी भेटी होणार आहेत, माहीत आहे ना?
मी काहीच बोललो नाही. मी अजून त्याला सर्व सांगितलेलं नाही, बाबा मागून म्हणाले. आता त्याला फक्त भेटीसाठी आणलाय आणि अर्थात.
<laughs> हो हो, तेही.
ते हसत होतं. किती घाणेरडं हास्य. बाबा पुढे आले. त्यांनी सिरिंज हातात घेतले होते. बघू हात, ते मला म्हणाले. मी हात पुढे करताच त्यांनी मॅनिलाची बाही वर सरकवून सुई डाव्या हाताच्या वेनमध्ये खुपसली आणि चांगली पाऊण सिरिंज भरेपर्यंत रक्त काढून घेतलं. सुई चांगली स्टरलाइज केली असेल अशी मी मनाशी आशा करत होतो, पण त्याखेरीज मनात आणखीही एक विचार होता. या सुया, सिरिंज हे सर्व एवढ्या एवढ्यातलं 50 एक वर्षातलं आहे. त्याआधी विधी जर हाच असेल तर कसं करत असतील? सिरिंज घेऊन पिंजऱ्याकडे जाता जाता बाबा म्हणाले, मोहन, पाहिलं नाहीस तरी चालेल, वाटलं तर पाठ फिरव. पण मी अर्थातच पाठ फिरवली नाही. बाबांनी सिरिंजची सुई काढून टाकली आणि सिरिंज पिंजऱ्याच्या गजातून आत घातली. आतल्यानं आपल्या मळकट हातांची ओंजळ पुढे केली होती. त्या ओंजळीत बाबांनी लाल भडक रक्तानं भरलेली सिरिंज रिकामी केली. त्यानं ओंजळ वर केली आणि ओंजळीतलं रक्त घटाघटा पिऊन टाकलं. असं काही होईल, पाहावं लागेल याची मला कल्पनाही नव्हती. मी त्याच्याकडे एकदम पाठ फिरवली. पुन्हा एकदा त्या घाणेरड्या खरखरत्या हास्याचा आवाज कानावर आला. मला आतून वांतीचा उमाळा येत होता. मोठ्या प्रयासानं मी शरीरावर आणि मनावर ताबा मिळवला. चल निघूया, खांद्याला स्पर्श करत बाबा म्हणाले. आम्ही वर बाबांच्या खोलीत बसलो होतो. मी अजूनही पुरता सावरलो नव्हतो. तो अनुभवच तसा भयकारक होता. मला वाटलं होतं भयाची परिसीमा झाली, पण तसं नव्हतं. बाबांनी खणात किल्ली ठेवतानाच आतून ड्रिंकची चपटी बाटली आणि 2 ग्लास काढले होते. बाटली आणि ग्लास टेबलावर ठेवता ठेवता बाबा म्हणाले, मोहन, मला माहिती आहे तू तुझ्या मित्रांबरोबर कधी कधी ड्रिंक घेतोस. ग्लासमध्ये 2 बोटं व्हिस्की ओतून त्यांनी ग्लास माझ्याकडे सारला. पाण्याच्या जगमधलं थोडंसं पाणी ग्लासमध्ये घालून मग मी त्या ड्रिंकचा गुटखा घेतला. त्या क्षणा इतकी ड्रिंकची आवश्यकता मला कधीही भासली नव्हती. अजून काही सांगायचंय, बाबा बोलायला लागले. दर अमावस्येला त्याला एखाद्या जिवंत प्राण्याचा बळी द्यावा लागतो. मी आहे तोवर तुझ्यावरती वेळ येणार नाही, पण मनाची तयारी करून ठेव. म्हणजे आपण ते खाली तळघरात न्यायचं? हो.
आणि आपल्या समोरच तो. नाही, थांबायची आवश्यकता नाही, आपण वर यायचं. मला माहीत नाही तो काय करतो, पण पुन्हा खाली जायची वेळ येते तेव्हा अगदी कठीण असं हाड, खुरं, शिंग यासारखेच अवशेष मागे राहिलेले असतात. मोहन, मला वाटतं आज एवढंच पुरे आहे. मला माहिती आहे तुझ्या मनात किळस, घृणा, तिरस्कार असेल, पण विश्वास ठेव, माणसाला सर्वांची सवय होते. हे अनुभवाचे बोल आहेत मोहन. प्रकरण 2 समाप्त. तळघरातलं चांदीच्या पिंजऱ्यातलं ते असं काही आपल्या आयुष्यात जर घडलं तर आपली काय प्रतिक्रिया असेल? मला तुमचे विचार ऐकायला आवडतील.